नमस्कार, मी शशांक बापट. नागपूर येथे मागील चाळीस वर्षापासून कॅटरिंगचा माझा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये बऱ्याच प्रकारचे गमतीजमतीचे अनुभव मला आलेले आहेत. त्यातील एक अनुभव तुम्हा सर्वांशी मला शेअर करावासा वाटतो, म्हणून मी आज आपल्यासमोर उपस्थित झालेलो आहे. ही साधारण गोष्ट वीस ते पंचवीस वर्षापूर्वीची आहे. आमचे एक जवळचे मित्र होते, त्यांच्या घराचं वास्तुपूजनाचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी कॅटरिंग सर्व्हिसचा त्यांनी मला कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता. साधारण एक दुपारी चार ते पाच वाजताची त्यांनी वेळ मला दिली होती. ज्या वेळेला ॲक्च्युअल कार्यक्रम चा दिवस आला त्या दिवशी ती वेळ पाहिल्यानंतर मी थोडा कन्फ्यूज होतो की थोडी ऑड वेळ वाटते आहे, चार पाच वाजता काही जेवणाची वेळ तर नसते, पण त्यांनी दिलेली वेळ होती म्हणून आम्ही सगळी कॅटरिंगच्या स्वयंपाकाची पूर्ण व्यवस्था त्याच्याच घराच्या गच्चीवर सगळी केलेली होती आणि तिथे आमचं सगळी तयारी सुरू होती. गंमत अशी झाली की त्यांनी त्या दिवशीच्या त्याच्या मेनूमध्ये इमरती नावाचा पदार्थ आम्हाला सांगितला होता. आता साधारण वीस पंचवीस वर्षाआधी इमरती हा प्रकार तसा माझ्यासाठी नवीन होता, कारण रेग्युलर कॅटरिंगच्या याच्यामध्ये गुलाबजाम, जिलबी किंवा बंगाली मिठाई या प्रकारचे साधारण पदार्थ राहायचे. आता इमरती हा पहिल्यांदा माझ्या कॅटरिंगच्या कामामध्ये पदार्थ आल्यामुळे मी थोडा जास्ती सतर्क होतो की हा पदार्थ नीट झाला पाहिजे. त्याच्यासाठी मी मुद्दामहून आठ दिवस आधी फिरून <clears throat> माझा जो आचारी होता मुख्य, त्याला सांगितलं की हा पदार्थ एकदम एक्सलंट झाला पाहिजे. म्हणून मग त्यांनी पण शोधाशोध करून एक इमरती तयार करणारा चांगला कारागीर माझ्याकडे पाठवला. त्या कारागिराशी मी सविस्तर बोललो की बाबा तुला किती वर्षाचा अनुभव आहे, तर म्हणाला साहेब मी रोज हॉटेलमध्ये हेच काम करतो. मग त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं इमरती हा पदार्थ उडदाच्या डाळीपासून तयार होतो. म्हणजे थोडक्यात उडदाच्या डाळीची जिलबी असं त्याचं स्वरूप आहे. थोडं बनवताना थोडी फुलासारखी ती आपल्याला दिसते, तर थोडं स्किलफुल काम आहे. त्यामुळे मग मी त्या इमरती बनवणाऱ्या स्पेशल कारागिराला हायर केलं आणि तो ठरलेल्या वेळी कार्यक्रमाच्या तिथे आला. आता गंमत अशी झाली की त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळी ती तेवढी उडदाची डाळ तितके तास आधी भिजत टाकून त्याला पाहिजे तशी ती मिक्सरमधून बारीक वाटून तयार करून ठेवलेली होती.
आणि सगळा स्वयंपाक झाला. <clears throat> Main time मी त्या माझ्या मित्राला विचारलं की बाबा तू चार पाच वाजताची वेळ दिली आहे, इथे काही जेवणाची वेळ नाही, तर एखाद वेळेला तू चुकीने दिली असशील तर मग जेवणाची वेळ सात नंतर वगैरे राहील की काय? तर तो म्हणाला नाही, आम्ही जैन लोक आहोत आणि आता आमच्याकडे सकाळपासून सगळ्यांनी उपवास केलेला आहे, खाली आमच्या घरात भजन सुरू आहे, भजन झालं की चार वाजता सगळे जेवायला वरती गच्चीत येतील, त्यामुळे तू शार्प चार वाजता सगळं तयार ठेव. हे मी त्याला विचारलं तेव्हा वाजले होते दुपारचे तीन. बाकी सगळं माझी व्यवस्था पूर्ण झालेली होती, टेबल अरेंज करून झाले होते, शेफिंग डिशेसमध्ये फूड सगळं फिल करून झालेलं होतं. आता वेळेवर गरम फक्त आपल्याला इमरती सर्व करायची आहे आणि ज्या काही पोळी, पराठा, पुरी असे जे वेळेवरचे आयटम असतात तेवढे फक्त आमचे बाकी होते. आणि तो अंदाज घेऊन आम्ही मग एका तासाने सुरू करायचा आहे तर त्या तयारीला लागलो. आणि एक दहा मिनिटामध्ये मला आमचा जो मुख्य आचारी होता त्यांनी निरोप पाठवला की साहेब, ही आज आपली जी इमरती आहे याच्या पिठामध्ये काहीतरी गोंधळ आहे, ही आम्ही प्रयत्न करतो आहे तर ही त्या कढईत जिलबीची जी कढई असते त्याला तवी म्हणतात, ती थोडीशी हाईटला एवढी असते आणि सगळ्यांनी आता वेगवेगळ्या मिठाईच्या दुकानात बघितली असेल, तर त्याच्यात त्यांनी ते इमरतीचं पहिला घाण टाकायला सुरुवात केली. तर ज्यावेळेला तो ते तळायला जायचा त्यावेळेला ती फुटून अशी पसरून जायची तुपामध्ये. तो बरेच प्रयत्न करत होता. मग त्याच्यात काही त्याच्या प्रोसेस आहेत की ते परातीमध्ये त्यांनी थोडं पीठ घेतलं, ते खूप फेटलं आणि मग नंतर प्रयत्न केला. असं दोन तीन चार वेळा त्याचा प्रयत्न केला. मग पुन्हा मिक्सरमध्ये ते पीठ त्यांनी आम्हाला बारीक अजून करायला लावलं. काही केल्या ती आमची इमरती जमत नव्हती. टेन्शन वाढायला लागलं, कारण हार्डली हातामध्ये अर्धा ते पाऊण तास उरला होता. एक तास आम्ही आधी सुरुवात केली, पंधरा मिनटं या गोंधळात गेले. आता करायचं काय? बरं, इमरती हा प्रकार साधारणपणे मार्केटमध्ये सहज अवेलेबल असणारा पदार्थ नाही आहे, म्हणजे त्या काळात तरी नव्हता. त्यामुळे आता हा इतका तीनशे लोकांचा तो कार्यक्रम होता आणि एक टेंटेटिव्ह आमच्या अंदाजाने एक तीस चाळीस किलो तयार आम्हाला इमरती हवी होती. मग म्हटलं आता कसं करायचं? बरं, पदार्थ बदलण्याला एक दुसरा ऑप्शन ज्यांच्याकडचा कार्यक्रम होता त्यांनाही देऊन पाहिला की बाबा इमरतीच्या ऐवजी आपल्याला जिलबी चालेल का, कारण जिलबी सगळीकडे अवेलेबल होती मार्केटमध्ये, रेडीमेड मी आणू शकत होतो. पण तो म्हणाला नाही, आम्ही मुद्दामून सगळ्यांना खूप आवडते म्हणून इमरती ठेवली आहे, तर आपल्याला पदार्थ बदलता येणार नाही. म्हटलं आता काय करावं? शेवटी आमचा जो मुख्य आचार्य होता त्यांनी सांगितलं की भैया आप सीधा मार्केट में जाके इमरती खरीद के लाओ, क्योंकि ये जमने वाला है नहीं, बहुत कोशिश करके देख लिए. बरं, त्याच्यातली गंमत अशी की माझ्या केटरिंगमध्ये रेग्युलर जो मुख्य आचारी राहायचा तो साधारण एक पंधरा दिवस आधी काही त्याच्या पर्सनल कारणामुळे मध्य प्रदेशमध्ये तो राहायचा, रिवामध्ये, तिथे तो सुट्टी घेऊन गेलेला होता आणि हे काम दुसऱ्या एका आचार्याच्या तर्फे मी करणार होतो. तोही आचारी जुना माझ्याच्यात काम केलेला होता, पण रनिंगमध्ये जो माझा आचारी होता तो त्यावेळेला माझ्याजवळ अवेलेबल नव्हता. त्याच्यामुळे मनात हे येऊन गेलं की आपला नेहमीचा माणूस असता तर झालं बरं झालं असतं आज. पण म्हटलं आता वेळेवर तो विचार करून काही फायदा नाही. मग शेवटी त्या आचार्याचं म्हणणं ऐकून मी गाडी काढली आणि दत्तगुरूंचं नामस्मरण करत निघालो. म्हटलं आता जे होईल ते दत्तगुरू सांभाळतील. कारण या कामामध्ये तीस चाळीस वर्षात जे यश मला मिळालं त्याच्यात शंभर टक्के आशीर्वाद जो होता तो दत्तगुरूंचा राहिलेला आहे. कारण असे शेकडो अनुभव माझे आले की ज्यावेळेला अतिशय परिस्थिती म्हणजे संकटात मी असताना त्याच्यात तारून देणारी शक्ती कुठली असेल तर दत्तगुरूंची आहे. त्यांचं नामस्मरण करत मी निघालो गाडीवरून. तिथून साधारण एक दोन किलोमीटर अंतरावर एक नेहमीचं माझं मिठाईवाला परिचित दुकान होतं, त्याच्याकडे गेलो. त्याच्याशी बोलायला वेळ नव्हता. त्याच्या काउंटरवर जी इमारतीचा ट्रे भरून जी इमारती ठेवली होती, एक चार पाच किलो असावी ती, तर त्याला मी गेल्याबरोबर दोन हजार रुपये त्याच्या काउंटरवर ठेवले. म्हटलं डिपॉझिट ठेव आणि आता ताबडतोब इमारती बनवायला सुरुवात कर. मला साधारण तीस ते चाळीस किलो इमारती लागणार आहे. मी दर पंधरा मिनिटांनी तुझ्याकडे इमारती घ्यायला येईल. त्याच्याजवळ सगळा सेटअप तयार होता, त्याचा माणूस तयार होता, इमारतीची कढाई लागलेली होती. तो म्हणाला चिंता करू नका, तुम्ही पंधरा पंधरा मिनिटांनी आले तर मी चार पाच किलो माल बनवून देऊ शकतो. असं म्हणून मी तो ट्रे तशाचा तसा माझ्या गाडीत ठेवून पुन्हा दत्तगुरूंचं नामस्मरण करत कार्यक्रमाच्या तिथे गेलो. कार्यक्रमाच्या तिथे ते पोहोचवलं. साधारण कार्यक्रम सुरू व्हायला पंधरा ते वीस मिनटं शिल्लक होते. त्यामुळे मनात एक समाधान होतं की चला कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी ॲटलिस्ट पाच किलो गोड पदार्थ जो आहे तो आपण इथे आणलेला आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला तर काही गोंधळ होणार नाही. आणि पुन्हा मी तो इमारतीचा ट्रे तिथे रिकामा केला कामाच्या तिथे आणि पुन्हा आणायला म्हणून पुन्हा गाडीवर बसलो. पुन्हा भगवंताचं नामस्मरण करत दुकानामध्ये गेलो. पुन्हा पाच किलो त्याच्याकडून तयार झालेली गरम इमारती मी घेऊन आमच्या कामाच्या तिथे आलो. वरती गच्चीत जाऊन ती इमारती मी वेटर जे होते आमचे सर्व्हिस देणारे त्यांना दिली. आणि आता तिसरी खेप आणायला म्हणून पुन्हा मी खाली उतरलो. खाली उतरून मी दरवाजा त्या घराचा उघडून गाडीला किक मारणार तेवढाच आमचा जो जुना गावाला गेलेला आचारी होता तो एका स्कूटरवर डबल सीट तिथे मला साक्षात तो हजर झाला.
मला समजत नाही की हा गावाला गेलेला आणि ते मध्य प्रदेश रिवामध्ये गेलेला आहे, इथून पाचशे किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी, आणि यांनी काही निरोप दिला नाही, फोन केला नाही, आणि हा अचानक कसा काय इथे हजर झाला. आणि नेमकं जिथे माझं काम होतं ते त्याला माहीत नव्हतं, कारण तो तिकडे गेला असताना हा कॉन्ट्रॅक्ट मी घेतला होता. म्हटलं याला कसं काय कळलं? तर मी नमस्कार चमत्कार झाला त्याला म्हटलं, त्यांचं त्याचं नाव होतं बिरेंद्र पांडे. म्हटलं पांडेजी यहाँ कैसे क्या? तोही मला म्हणाला भैया आप कैसे क्या यहाँ पे? अरे म्हटलं इथे आज आपला कॅटरिंग कॅटरिंगचा कॉन्ट्रॅक्ट आहे. आणि त्याला पाहिल्यानंतर मला खूप धीर आला. म्हटलं माझा नेहमीचा जो मास्टर कुक आहे तो आता आलेला आहे, कारण तो पण इमरती खूप छान करायचा. म्हटलं तू आता बोलू नको, बाकीचं डिटेल नंतर सांगतो, तू आधी वर चल. तर तो कसा काय आला हे सुद्धा मी त्याला विचारलं नाही. त्यांनी गाडी बाजूला लावली, त्याला मी वर घेऊन गेलो. वरच्या आमच्या त्या स्वयंपाकघरामध्ये बाकीच्यांना सगळ्यांना बाजूला केलं. म्हटलं पांडेजी आ गए, अभी ये संभालेंगे. त्यांनी त्याच्या पद्धतीने सगळे प्रयोग करून पाहिले. एक दहा मिनटामध्ये म्हणजे मला तेव्हा ही गॅरंटी होती की आता काही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, माझा हक्काचा माणूस आलेला आहे, चांगला तज्ज्ञ आहे त्या ह्याच्यातला. तर दहा मिनटात त्यांनी मला सांगितलं की भैया मेरे को ये मुश्किल लग रहा है, कुछ तो भी प्रॉब्लम है. इसके पहले मैंने बहुत बार, सैकड़ों बार इमरती बनाई, लेकिन आज क्या प्रॉब्लम आ रहा है समझ में नहीं आ रहा, लेकिन ये जम नहीं रही, तो आप जो बाजार से ला रहे हो वैसे इमरती आप लेके आओ. असं म्हटल्यानंतर पुन्हा माझी हिंमत खचली. म्हटलं एवढा माझा जुना माणूस आला असताना पुन्हा तीच धावपळ होणार आहे. म्हटलं ठीक आहे, तू प्रयत्न कर. पुन्हा मी आपलं दत्तगुरूंचं नाव घेत गाडीवर बसलो आणि गाडीवर बसून साधारण एक किलोमीटर अंतर मी गेलो असेल. एक किलोमीटर अंतर गेल्यानंतर मला माझ्या माणसाचा फोन आला की भैया आप कहाँ हो? म्हटलं बस अर्ध्या रस्त्यात आहे, दहा पंधरा मिनटात पुन्हा मी पाच किलो इमरती आणतोच आहे. पार्टी सुरू झाली का? तो म्हणाला नाही, सुरू होते आहे, जस्ट दोघ दोन तीन लोक आत्ता आलेले आहेत वर, पण तुम्ही जिथून जिथे गेले आहे तिथून परत या. म्हटलं काय बरं, काय झालं? आल्यावर सांगतो म्हणाला, तुम्ही येऊन जा परत, आता काही दुकानातून इमरती आणू नका. मला प्रश्न पडला, म्हटलं काय गडबड झाली आहे की काय नेमकं आहे. मी आपला नामस्मरण करत पुन्हा परत आलो. तर परत यायला मला एक साधारण दहा पंधरा मिनटं लागली असतील. आणि येऊन पाहतो तर काय, एक छोटा ट्रे भरून आमच्या पांडेजी होते आमचे मुख्य आचारी, त्यांनी इमरती तयार करून ठेवलेली होती. मला खूपच आश्चर्य वाटलं. अरे म्हटलं जाने से पहले आपने मेरे को बताया कि ये जमने वाला है नहीं, आज अपने को बाजार से ही इमरती लाके सबको खिलाना पड़ेगा, ये कैसा क्या हो गया? तर त्यावेळेला तो म्हणाला मेरे को भी समझ में नहीं आ रहा, जभी से जो मैं कर रहा था वही किया मैंने, लेकिन अचानक जैसी चाहिए वैसी क्वालिटी बनना शुरू हो गया.
दोन मिनटं मला काय बोलावं समजत नव्हतं. मनातल्या मनात दत्तगुरूंचे आभार मानले आणि त्याच्यानंतर तो कार्यक्रम खूप सुंदर पार पडला. कुठेही काही अडचण आली नाही, अडथळा आला नाही. इमरतीची खूप तारीफ झाली. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मग गप्पांमध्ये मी त्याला विचारलं की आता मला सांग, तू नेमका या वेळेला या घराच्या समोर तू आला कसा? कारण तू तर पंधरा दिवस काहीतरी वडिलांची तब्येत बरी नाही म्हणून गेला होता. तो त्यांनी सांगितलेला वृत्तांत असा होता, तो म्हणाला काल रात्री अचानक आमच्या गावातल्या एका नातेवाईकाची तब्येत बिघडली आणि त्याला तातडीने तिथल्या लोकल डॉक्टरनी सांगितलं याला मोठ्या शहरातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. म्हणून आम्ही काल रात्री कारमध्ये त्या पेशंटला घेऊन नागपूरच्या मेडिकल हॉस्पिटलला त्याला घेऊन आलो. त्याला रात्री ॲडमिट केल्यावर आम्ही रात्रभर तिथे थांबलो दवाखान्यात आणि आता सकाळी त्याला थोडं बरं वाटायला लागल्यानंतर ज्या भागात हा कार्यक्रम आहे इकडेच त्या नातेवाईकाच्या एका नातेवाईकाचं घर आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता जाऊन आंघोळ जेवण वगैरे करून फ्रेश होऊन या, रात्रभर तुमचं जागरण झालेलं आहे तर थोडा आराम करून या. म्हणून आम्ही सकाळी इकडे आलो आणि ते घर नेमकं माझा कॉन्ट्रॅक्ट ज्या भागात होता त्या एरियाचं नाव दीनदयाल नगर. त्या दीनदयाल नगरला लागून जी एक स्लम वस्ती होती तिथे त्यांचा तो नातेवाईक राहत होता. तर त्याच्याकडे ते पहाटे पहाटे आले, थोडा वेळ झोपले असतील आणि मग आंघोळ करून पुन्हा दवाखान्यात जाण्याच्या तयारीत असताना त्यांची माझी भेट झाली. ते ऐकल्यावर मी थक्क झालो आणि दत्तगुरूंना मनोमन म्हटलं की एखादी त्याला काय म्हणतात संकट एखाद्याला जेव्हा भक्तावर येतं तेव्हा स्वामींची कृपा इतकी चमत्कारिकरित्या तुमच्यासमोर येते. काही प्रत्यक्ष स्वामी तुम्हाला दर्शन देत नसतात, पण मनुष्यरूपाने त्या व्यक्तीमार्फत तुम्हाला ती भगवंताची मदत असते. आणि नेमकं तो त्या भागात येणं आणि त्याच घरासमोर त्याची माझी भेट होणं आणि त्याच्यानंतर माझी पूर्ण कार्यक्रमामध्ये त्याची मदत होऊन कार्यक्रम सक्सेसफुल होणं, हा एपी पूर्ण प्रकार झाल्यानंतर त्या दिवशी मनात अजून दृढ विश्वास झाला की भगवंताचा जर का आशीर्वाद असेल तुम्हाला, कुठलंही काम तुम्ही करत असाल पण भगवंताची जर का तुम्हाला कृपा असेल तर प्रत्येक संकटाच्या वेळेला, पण ती श्रद्धाही मनापासून पाहिजे, त्याच्याशिवाय पूर्ण सृष्टीमधली कुठलीही घटना घडत नाही. साधा आपण म्हणतो की झाडाचं पाणी हलत नाही, तेवढी दृढ श्रद्धा जर का त्या शक्तीवर तुमची असेल तर कुठल्याही अटीतटीच्या प्रसंगात किंवा एखाद्या संकट काळामध्ये कुठल्या तरी मनुष्यरूपाने ही ईश्वर शक्ती तुमच्या मदतीला धावून जाते, हे त्या अनुभवावरून माझ्या लक्षात आलं. हा अनुभव मला तुम्हाला शे तुमच्याशी शेअर करायचा होता. याच्यातून मला सांगायचं हेच आहे की आपले जे काही बापट परिवारातले बंधू भगिनी आपापल्या व्यवसायात असतात, प्रत्येकजण आपापल्या व्यवसायात मेहनत करत असतो, परिश्रम करत असतो.
तो करावाच लागतो. पण तुमच्या कुलदेवतेचं किंवा तुमच्या जी कुठली देवता तुम्हाला खूप मनापासून आवडते त्याच्यावर पूर्ण मनोपूर्वक श्रद्धा तुमची जर का असेल, तिचं नामस्मरण तुम्ही सदैव घेत असाल आणि प्रत्येक चांगल्या वाईट याच्यामध्ये ईश्वराला ते अर्पण करत असाल, यश असो अपयश असो, ईश्वर इच्छेने झालेलं आहे, माझ्यासाठी हे चांगलंच असेल म्हणून घडलेलं आहे, या अँगलनी जर का तुम्ही ईश्वराशी नेहमी कनेक्ट राहत असाल तर कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये भगवंत तुमच्या मदतीला धावून येतो हे नक्की. हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला अगदी ठामपणे सांगू शकतो. नमस्कार.